सर्व शेतकरी मित्रांचं मनापासून स्वागत. बघूया आजचे महाराष्ट्र राज्यातील कांदा बाजार भाव. सुरू करूया, व्हिडिओला न चुकता पूर्ण बघा. लासलगाव आवक आठ हजार, किमान दर आठशे, कमाल दर सत सतराशे, सर्वसाधारण दर सोळाशे सत्तर. नाशिक आवक एकोणवीसशे, किमान दर साडेसहाशे, कमाल दर एकवीसशे पन्नास, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये. त्यानंतर अकोला आवक बाराशे साठ, किमान दर बाराशे रुपये, कमाल दर चोवीसशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन, शेतकऱ्या सर्व पूर्ण बातमी व कांदा बाजार भाव असतात. कांदा बाजार भाव रोज सायंकाळी सात वाजता येतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आजची येवला लाल कांदा आवक पंधरा हजार, किमान दर सातशे, कमाल दर अठराशे पंचावन्न, सर्वसाधारण दर सोळाशे पन्नास. जुन्नर नारायणगाव आवक पंचवीस, किमान दर सहाशे, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर पंधराशे. मित्रांनो, सर्वाकडे बाजारभाव वाढले आहे, कारण की निर्यात चालू झाले आहे. जळगाव आवक दोन हजार, किमान दर साडेचारशे, कमाल दर स सोळाशे, सर्वसाधारण दर हजार. मालेगाव आवक अकरा हजार, किमान दर हजार रुपये, कमाल दर एकोणवीसशे, सर्वसाधारण दर सतराशे ऐंशी. सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी रोजचे. चांदवड आवक चार हजार, किमान दर हजार, कमाल दर अठराशे पन्नास, सर्वसाधारण दर सोळाशे ऐंशी. पुणे मोर्शी आवक पाचशे, किमान दर पाचशे, कमाल दर हजार रुपये, सर्वसाधारण दर साडेसातशे रुपये. यानंतर पाथर्डी आवक पन्नास, किमान दर दोनशे, कमाल दर चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, दररोजचे कांदा बाजार भावासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पिंपळगाव सायखेडा आवक सहा हजार सातशे, किमान दर पाचशे, कमाल दर अठराशे रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये. शेतकरी मित्रांनो, दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी सबस्क्राईब करणार. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.